कार्यकर्ता व पदाधिकाऱ्यांशी थेट संवाद साधण्यासाठी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आज शहापूरच्या दौऱ्यावर आले होते. शहापूरच्या शासकीय विश्रामगृहात पत्रकारांशी संवाद साधताना अनेक प्रश्नावर चर्चा केली. कर्जमाफी असो की समृद्धी, यावर शेतकऱ्यांची होत असलेली हेळसांड याबद्दल मनसे काय भूमिका घेणार या न्यूज 100च्या प्रश्नावर घ्यावी का असा प्रतिप्रश्न करत राज ठाकरेंनी हशा पिकवत अपेक्षा माझ्याकडून आणि मतदान त्यांना असा टोलाही लगावला.
नाही, पण या संपूर्ण प्रकरणामध्ये मनसे काही भूमिका घेणार आहे का?
घ्यावी का?
तुम्ही जो मुंबईमध्ये विषय घेतला वसई विरार,
माझ्यामध्ये या सगळ्या प्रश्नांबाबतीत
हे
इतर कोणते राजकीय पक्ष कोणी काय बोलतायत का हो? मी सोडून?
नाही नाही नाही, कोणीच नाही, कोणीच नाही.
मी सोडून कोणी बोलतंय का या विषयामध्ये?
पण शेतकऱ्यांची अपेक्षा तुमच्याकडनं जास्त आहे.
अपेक्षा आमच्याकडनं, मतदान त्यांना, तेवढंच करा.
काय झालं साहेब, समृद्धी
या संपूर्ण पत्रकार परिषदेत राज ठाकरे काय म्हणाले हे पाहूयात.
आता तुम्ही नाणारला पण पाहिलं असेल की प्रकल्प जाहीर व्हायच्या अगोदर गुजरातमधल्या असंख्य लोकांनी जमिनी घेऊन ठेवल्या. आज तीच अवस्था आज बुलेट ट्रेनच्या बाबतीत पण आहे आणि तीच अवस्था आज मुंबई काय तो बडोदा एक्सप्रेसवे याच्या बाबतीत पण आहे. आजूबाजूच्या जमीन जरा एकदा काढा, कोणी कोणी घेतलेत ते बघा. नाही नाही, कसं होतंय की रस्ता कुठून निघणार आहे, बुलेट ट्रेन कुठून जाणार आहे, हे बरोबर या सगळ्या उद्योगपतींना आणि सगळ्यांना कसं काय कळतं? हे समजतं कसं काय? म्हणजे ह्याच्यामध्ये राजकीय लोकांचे देखील ह्याच्यामध्ये जमिनी असणार, वेगवेगळ्या लोकांच्या नावावरती टाकून. याचं कारण आहे ना, तुम्ही त्याच त्याच लोकांना निवडून देत बसा.
नाही, पण या संपूर्ण प्रकरणामध्ये मनसे काही भूमिका घेणार आहे का?
घ्यावी का?
घ्यायलाच पाहिजे सर.
मग
जसं सर तुम्ही जो मुंबईमध्ये विषय घेतला वसई विरार,
माझ्यामध्ये या सगळ्या प्रश्नांबाबतीत
हे
इतर कोणते राजकीय पक्ष कोणी काय बोलतायत का हो? मी सोडून?
नाही नाही नाही, कोणीच नाही, कोणीच नाही.
मी सोडून कोणी बोलतंय का या विषयामध्ये?
पण शेतकऱ्यांची अपेक्षा तुमच्याकडनं जास्त आहे.
अपेक्षा आमच्याकडनं, मतदान त्यांना, तेवढंच करा.
काय झालं साहेब, समृद्धी महामार्गाच्या वेळी सुरुवातीला शिवसेनेने पण पाठिंबा दिला, नंतर त्यावेळेस त्याचा पाठिंबा निघून गेला. जवळजवळ 423 कोटी
कसं आहे,
हे लोटू नको.
SHAHAPUR तालुक्याला मिळाले. 70% खरेदी खत झालं समृद्धीच्या मार्फत. आणि समृद्धीचं पहिली ठिणगी SHAHAPUR तालुक्यात पडली, नंतर महाराष्ट्रावर पेटलं.
या.
हे जे सगळे हे जे राजकीय पक्ष आहेत ना, हे विरोध एवढ्यासाठी करतात आत्ता, कळलं?
हम्म, हम्म.
म्हणजे आता तुम्ही बोललात ना शिवसेना विरोध करते, तो विरोध
हा.
कामांचं
एवढ्यासाठी की तुमची प्राइस वाढवायची, डिमांडची प्राइस वाढवायची.
हम्म.
एकदा ती प्राइस वाढली यांची की यांचा विरोध जातो. अजूनही नाणारला भूमिका घेता येत नाही यांना. बघू आम्ही आता आमचा मार्ग समजा जो आहे तो सुरू करा, परवडला तर बघा.
सर, एक
शहापूरच्या पाणी संदर्भात आपण काय?
महत्वाचा प्रश्न आहे. पालकमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा मग कपिल पाटील जे खासदार एक ठाणे जिल्ह्याचे प्रमुख समजले जातात, त्यांची उदासीनता दिसते का इकडे? कारण की पालकमंत्री असणार पालकत्व ते दाखवतात. अनेक प्रश्न आहेत.
तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला काय वाटतं रे?
SHAHAPUR हां, नक्कीच सर, पण तुम्ही आता फिरताय, दौरा करताय, तुम्हाला शेतकरी भेटतात.
नाही नाही, बरोबर आहे, परंतु ह्या सगळ्या लोकांकडनं कुठचीच गोष्ट होणार नाही. यांचा फक्त एक कलमी कार्यक्रम आहे सर्व लोकांचा, गडगंज पैसे कमवणे
पण सत्ताधारी आणि विरोधक जर एक झाले तर मग न्याय देणार.
थांब ना दादा, थांब ना दादा, दादा थांब जरा हां,
दादा पूर्ण होते. हां बोला साहेब.
आणि मग पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा. हे काय आज नाही, आपण गेली अनेक वर्ष हेच बोलतात आणि तेच चालू आहे. उद्या निवडणुका आल्यानंतर तुमची तरी जबाबदारी काय असते जरा सांगा ना मला.
देतो ना तुम्हाला पण नंतर.
हा,
लोटू नका.
पत्रकार म्हणून तुमची जबाबदारी काय असते? आता देशामधल्या पत्रकारांची जबाबदारी काय आहे? निभावताना दिसतायत का?
कोणी
नाही, पण त्यांना बाहेर टाकलं गेलं कारणाच्या
नाही, नाही, प्रश्न तो माझा नाही तो विषय, तो तुमचा तुमचा इंटरनल तुम्ही तो आटपा.
नाही नाही
तुम्हाला बाहेर टाकले का आत घेतले हा माझा विषय नाहीये, परंतु बातम्या येत नाहीत.
नाही नाही, तो विषय नाही.
सगळे सेन्सर मध्ये त्यांच्याकडे सगळे चॅनल असल्या कारणाने बातम्या मिळणं
निवडणुकीच्या आधीच सर.
नाही नाही, असा हा विषय नसतो,
प्रश्न तो
सर, वरच्या आपण इथनं बातमी करूनही पाठवली, वरच्या लेवलला ती बातमी चालवली जात नाही.
हा विषय नसतो रे.
लावत नाही, बरोबर.
सर, शहापूरमध्ये पाणी टंचाईचा जो
एक मिनिट सर, एक मिनिट
या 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 फक्त.
प्रश्न आहे.
सर, बातम्या बातम्या होतात सर. प्रश्न असा आहे का, जशी राज ठाकरेंना भेटायची शेतकऱ्यांची इच्छा फक्त याची असते का अवेलेबल, राज ठाकरे अवेलेबल होत नाहीत ग्रामीण भागात, आता अवेलेबल व्हायला लागलेत, आता आम्हाला पुन्हा भेटतील. जेव्हा आम्ही शेतकऱ्यांचे इंटरव्ह्यूज घेतल्यात तर राज ठाकरे आम्हाला अवेलेबल व्हायला असे एक दिवस देतील किंवा असे अनेक दौरे होतील का, त्यांची ही अपेक्षा आहे.
नाही बघा, तुम्ही आतापर्यंत जर समजा बघितलं असेल तर अनेक लोक, अनेक जे
पुढचं हां हां
काय म्हणतात अडलेले प्रश्न आहेत, मग तो नीट पासून असेल, नाहीतर नाणारचा असेल, नाही तर अजून सगळेजण मलाच भेटायला आले ना,
हां ऑफकोर्स हां.
बरोबर की नाही? भूमिका मलाच घ्यायला लागली ना, आणि ती घेणार मी, महाराष्ट्र हिताची आहे ती घेणारच. परंतु हे सगळे लोक आले ना, माझा विषय वेगळा आहे, मी तुम्हाला वेगळा विषय म्हणतोय. ज्या प्रकारच्या बातम्या यायला पाहिजेत त्या प्रकारच्या बातम्या येताना दिसत आहेत का?
हा नाही, आमच्याकडनं ते प्रयत्न असतो का आम्ही देतो बातमी.
सर, काय तुम्हाला या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, वरच्या लेवलला चॅनल असून चॅनल किंवा वरच्या लेवलची जी मीडिया ही सत्ताधारी पक्षाने विकत घेतली असं काय वाटतंय का?
हात नको मध्ये टाकू यार.
तुमचं काय मत आहे?
असं वाटतंय आम्हाला.
न्यूज 100साठी रुपेश जाधव, शहापूर.
संपला विषय. चला.
भिवंडीमध्ये.
आपलं चॅनल न्यूज 100 सबस्क्राईब केलं का? जर केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून आमचे ताजे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.